दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ हा अनेक गोष्टींनी सध्या चर्चेत आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष सध्या मोहोळ मतदारसंघावर आहे. अनगर इथं अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीमुळे सध्या तालुक्यात दोन गट पडलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनेक जण तयारी करत आहेत. यामध्ये अभिजीत ढोबळे यांच्या नावाची देखील मोहोळ मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. अभिजीत ढोबळे मोहोळ तालुक्यातून वंदन परिक्रमेपासून तालुक्यात जोरदार सक्रिय झाले. याच अनुषंगाने मंगळवारी सहा तारखेला ॲडव्होकेट श्री अभिजीत ढोबळे व श्री संतोषजी दामोदरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व माजी मंत्री माननीय श्री जयंतजी पाटील साहेब व सोलापूर जिल्ह्याचे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे पक्षनिरीक्षक शेखरजी माने यांची सदिच्छा भेट आष्टा इथं झाली. भेटीदरम्यान मोहोळ विधानसभा व अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याबाबतचं निवेदन दिले. तसेच सविस्तर व अतिशय सकारात्मक चर्चा झाली. यावेळी अभिजितदादा ढोबळे यांनी जयंत पाटील साहेबांचा सत्कार केला. याप्रसंगी बालाजी सालपे, योगेशजी शेटे व अनेक मान्यवर उपस्थित होते.